नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानांचं फदफद. त्यासाठी मी आधी सर्वच साहित्य काढून घेतलेले आहे. हे अळूचे पानं आमच्या कुंडीतील आहेत. त्यासाठी घेतलेले आहे जिरे, मोहरी, हिंग, हळद, धणे पावडर, त्याचप्रमाणे शेंगदाणे, भिजलेली हरभऱ्याची डाळ, थोडे डाळीचे पीठ, मिरची आणि आले, चिंच, गूळ आणि अळूचे पानं. अळूचे पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अळूचे पानं मी चांगले बारीक चिरून घेणार आहे. यासाठी तुम्ही भरपूर पाने घेतले तरी चालतील, तरी मी 4-5 पाने घेतलेली आहेत. केव्हाही अळूची भाजी किंवा अळूच्या वड्या करताना त्यात लिंबू गूळ किंवा चिंच गूळ टाकावे, म्हणजे घशामध्ये खवखव किंवा चरचर असे होत नाही. आता मी कुकरमध्ये अळूचे पानं, हरभऱ्याची डाळ, त्याचप्रमाणे घेतलेले शेंगदाणे टाकून 3 शिट्या करून घेणार आहे. हे सर्व कुकरमध्ये शिजवल्यामुळे ते चांगले मऊ होते. आता आपण घेतलेले चिंच आणि गूळ एका वाटीमध्ये टाकून त्यात थोडे पाणी घालून थोडा वेळ भिजण्यास ठेवू. आता आपण अळूच्या पानांसाठी लागणारे वाटण तयार करू. त्यासाठी सर्वात आधी मिरची, नंतर आले, जिरे याचे वाटण करून घेऊ. ही भाजी सहसा देवाच्या नैवेद्यासाठी त्याचप्रमाणे सणावारासाठी केली जाते. त्यामुळे या भाजीमध्ये सहसा लसूण वापरला जात नाही, त्यामुळे मी आज लसूण वापरलेला नाही. आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे, ती मी चांगली घोटून घेणार आहे. भाजी चांगली एकजीव होईल तोपर्यंत चांगली घोटून घ्यावी. भाजी चांगली घोटून झाल्यावर त्यात कोळ काढलेली चिंचेचं पाणी आणि गूळ मी त्यात टाकून घेणार आहे. नंतर त्यात घेतलेले डाळीचे पीठ टाकून परत एकदा चांगले व्यवस्थित घोटून घेणार आहे.
आता आपली भाजी चांगली घोटून तयार झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. गूळ मी त्यात टाकून घेणार आहे. नंतर त्यात घेतलेले डाळीचे पीठ टाकून परत एकदा चांगले व्यवस्थित घोटून घेणार आहे. आता आपली भाजी चांगली घोटून तयार झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. बाजूलाच एका कढईत तेल तापण्यास ठेवलेले आहे. त्यात मी आता मोहरीची फोडणी करून घेणार आहे. मोहरी चांगली तेलात तडतडली की तयार केलेले मिरची, आले आणि जिरे याचे वाटण मी तेलात टाकणार आहे. आता ते आपण चांगले परतून घेऊ. हे वाटण चांगले परतून झाल्यावर त्यात थोडा हिंग, त्याचप्रमाणे आपण घेतलेले धणे पावडर, हळद टाकून चांगले परतून घेऊ. हे सर्व चांगले परतून झाल्यावर घोटलेली अळूची भाजी आपण त्यात टाकणार आहोत. सर्व भाजी टाकून झाल्यावर ती एकदा चांगली हलवून घ्यावी आणि त्यात थोडे चवीनुसार मीठही टाकावे. भाजी 5 ते 10 मिनिटे चांगली उकळू द्यावी, म्हणजे ती घट्ट होते. भाजी जेवढी उकळते तेवढी ती चवीला छान लागते. आता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. ती मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. कसं वाटलं हे अळूचं फदफद? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.